त्याला म्हणतात सांभाळ डान्स.
ए, अरे हे काय काय चाललंय याचं?
अहो
काय सांभाळ डान्स करताय हे?
सर.
अहो हे झुंबा डान्स आहे, झुंबा.
हा,
ए हो, तसं काय करायचं नाही.
मग
आता जसं मी सांगन तसं कर. हा.
तुला कळलं का? आपण सांगू तसं तू करणार आहे.
हा का?
ए येडा आहे काय?
तू काय रे?
डोक्यावर पडला काय तू? तसं जसं मी सांगन तसं करायचं, ठीक आहे?
कळलं?
लक्ष लक्ष.
कळलं का सर?
आपण सांगू ती करेल. तू कर.
ए, जसं मी
सर अशी हा ओके.
हो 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 सर, हो हो.
सांगन तसं करा नीट.
हो.
हा,
हम्म.
हं?
मध्ये रे.
नाही, मला जागा भेटणार सर.
हा,
हा
हा.
हा. ठीक आहे.
आहे का सर?
हा, ठीक आहे.
हो,
आपण आता चार काउंट घेणार. One two three four.
हम्म.
हा, वन. आता मी पहिले करतो, माझ्याकडे लक्ष द्या.
हा
कळलं का? हा, आपण करायचं ते करीन.
हा.
हा. ऐ, तसं नाही.
ए गप, ए गप ना, आडमुठ्यापणा करते उगाच.
ए, हा, काय? सॉरी सॉरी
ठीक आहे, जसं मी सांगन तसं करायचं.
Okay sir.
हा, आता मी एक दोन तीन चार.
सर, तुम्ही करा, आम्ही पण नंतर करू, अ, लगेच करतो.
ओके, मी जातो.
हा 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 हा.
वन टू थ्री फोर.
नाही अरे मा- हा नाही. ओके सर, काय काय नाही सर, काय सर, काय नाही होती, हात गेलो, हात गेला.
सर, यो यो मी नाही. अरे आधी एक असं करायचं नंतर हे असं करायचं. सॉरी सॉरी.
का बघा सर, काय शिकितो यो.
अरे ते शिकितात, आपण शिकूया. सर शिकवा तुम्ही, चला.
यार, याला काही कळतंय की नाही?
ए, तू थांब ना सर. सर नाही हो सर, नाही हो सर, एकदा परत.
आज परत परत घेऊ. ए इकडे. Okay, one
हम्म.
One two three four.
two three four. पुढं काय?
हा, sorry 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 sir, sorry. झाले.